आवाज मित्रांचा आवाज जर येत असेल तर सांगा नक्कीच. आवाज आवाज जर येत असेल तर सांगा नक्कीच. आवाज नमस्कार मित्रांनो, vivekkusalkar YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये ज्या ज्या जिल्ह्याचे जे जिल्हा SAFE ZONE आहे त्याच्याविषयी मित्रांनो बोलणार आहे. सगळ्या जणांना एकच प्रश्न होता की सर आम्ही फॉर्म कुठे टाकावा किंवा SAFE ZONE कोणता आहे किंवा कास्टनुसार SAFE ZONE कोणता आहे. मी याच्याविषयी पण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती माहिती टाकलेली आहे आणि तुम्हाला आपल्या टॅगलाईनवर तुम्हाला दिसला असेल की SAFE ZONE कोणता कोणता जिल्हा आहे की ज्याच्यामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये सर्वात जास्त कमी लिस्ट लागलेली आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म टाकू शकता. पण फॉर्म टाकताना तुमची कास्ट कोणती आहे त्या हिशोबाने तुम्ही फॉर्म टाकू शकता. पण मी जी माहिती काढलेली आहे त्या माहितीनुसार मी जो जो जिल्हा तुम्हाला सांगणार आहे त्या जिल्ह्यानुसार तुम्ही माहिती सॉरी फॉर्म तिथे भरू शकता. तर मी सर्वात प्रथम सर्व मुलांना विनंती करतो की सगळ्यांनी लाईव्ह जॉईन व्हा आणि जास्तीत जास्त लिंक शेअर करा की सगळ्यांना माहित झाले पाहिजे की ज्यांनी कुठे कुठे ज्यांनी आतापर्यंत फॉर्म भरला नसेल ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. तर कास्टनुसार जे आपण आता जिल्हे घेतलेले आहेत, आपण सगळे महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे सगळ्या जिल्ह्याची आज आपण माहिती घेणार आहे मित्रांनो लाईव्हच्या माध्यमातून. आणि ज्या मुलांनी ज्या कास्टमध्ये येतात ओबीसी ओपन सगळ्या सगळ्या S C S T caste E W S सगळ्या एस सी बी सी सगळ्या कास्टनुसार व्हीजेएनटी ज्या ज्या कास्ट आहेत ज्या कास्टमध्ये मी तुम्हाला जे सांगणार आहे त्या जिल्ह्याचा SAFE ZONE तो असू शकतो. पण समजा या दोन हजार पंचवीस मध्ये एक दोन मार्काने कमी जास्त असू शकतो, जास्त होऊ शकणार नाही किंवा कमी होऊ शकणार नाही, उलट जास्त होईल पण कमी होऊ शकणार नाही. त्या हिशोबानं तुम्ही फॉर्म टाकू शकता. आता कसं आहे, आपण इथे पाच जिल्हे घेतलेले आहेत बघा. त्या पाच जिल्ह्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे ग्राउंड मध्ये पालघरला तुम्हाला अडोतीस प्लस थर्टी एट अडोतीस प्लस जर तुम्हाला ग्राउंड मध्ये असले, जर अडोतीस प्लस ची तुमची जर तयारी असेल, कोणताही विद्यार्थी असो कोणत्याही कास्टचा असो, ज्याची अडोतीसची तयारी असेल. बघा आता सगळ्यांचं कसं आहे की वेगवेगळं असणार की सर माझी कास्ट ही आहे, माझी कास्ट ती आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ज्या विद्यार्थ्याची अडोतीस प्लस असेल की बाबा ग्राउंड माझा अडोतीस प्लस येतं, तर त्या विद्यार्थ्यांनी पालघरमध्ये फॉर्म भरू शकता. आणि पालघरमध्ये जर दोन हजार चोवीस मध्ये बघितलं गेलं तर चांगलीच म्हणजे खूप कमी लिस्ट लागलेली आहे अडोतीस प्लस, अडोतीस प्लस, पस्तीस प्लस जे जे विद्यार्थी आहेत याच्यामध्ये कसं आहे, सर्वात जास्त सुवर्ण संधी माजी सैनिकांना आहे, महिलांना सगळ्यात चांगली संधी आहे आणि जे मुलं आहेत त्या मुलांना पण चांगली संधी आहे. पण मुलांना कसं आहे की अडोतीस प्लस जर तुमचा ग्राउंड असेल तर तुम्ही पालघरला फॉर्म भरू शकता. पालघर जिल्ह्यामध्ये कसं आहे, लेखीला पण तुम्हाला एटी फाय प्लस म्हणजे खूप कमी आहे जर बघायला गेलं तर एटी फाय प्लस खूप छान म्हणजे स्कोअर पण आहे आणि ग्राउंड अडतीस प्लस जर तुमची अडतीस प्लस जर तयारी असेल तर तुम्ही पालघरमध्ये फॉर्म भरू शकता. आणि पेपरमध्ये पंच्याऐंशी प्लस ज्या ज्या विद्यार्थ्याला पेपरमध्ये, आता कसं आहे तुम्हाला मी पहिले पण माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचा टाइम काढत चला. जोपर्यंत तुम्ही तुमचा टाइम काढणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला कळणार नाही की बाबा माझा ग्राउंड किती येत आहे, माझा पेपर किती येत आहे. म्हणून तुम्हाला आता पण मी सांगतो वेळ गेलेली नाहीये, आपल्याकडे दोन महिने आहेत. किती आहेत? दोन अडीच महिने किंवा तीन महिने आहेत आपल्याकडे पेपरसाठी. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणतो की तुमचा टायमिंग काढत चला ग्राउंडचा. ग्राउंडचा टायमिंग किती येतो तुमचा, पेपरचा टायमिंग किती येतो, म्हणजे सॉरी पेपरचा टायमिंग तर तुम्हाला माहितच आहे, पण पेपरचा स्कोअर किती येतो हे तुम्हाला गरजेचं असणं माहित असणं गरजेचं आहे. आता खूप जणांना प्रश्न असेल की सर माझ्या कास्टनुसार मी कसा फॉर्म भरणार आहे, म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं, मी सगळ्या कास्ट सगळ्या कास्टनुसार एक SAFE ZONE म्हणून तुम्हाला जे मार्क सांगत आहे त्या मार्कानुसार तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता तुमच्या माहितीनुसार. आपण सगळ्या जिल्ह्याची घेणार आहे, मुंबई घेणार आहे, नागपूर, परभणी, सगळ्या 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 जिल्ह्याचे आपण इथे म्हणजे स्कोरिंग काढणार आहे, त्यानुसार तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. तर पालघर जिल्ह्यासाठी तुम्हाला अडोतीस प्लस, लेखीमध्ये पंच्याऐंशी प्लस महिलांसाठी खूप चांगली संधी आहे. महिला पालघर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकतात आणि जे पुरुष उमेदवार आहेत ते पण पालघर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकतात, बरोबर. तर आता दुसरा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरीमध्ये आपण मागच्या वेळेस पण आपल्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की रत्नागिरीमध्ये खूप मुलं आहेत की जे फॉर्म कमी भरतात, पण फॉर्म जरी तिथे कमी आले किंवा फॉर्म जरी जास्त आले पण रत्नागिरीला कसं आहे, मागच्या वेळेस दोन हजार चोवीस चे जर तुम्ही बघायला गेलं तर रत्नागिरीला खूप फॉर्म गेले होते, पण तेवढे मुलं तिथे गेले नव्हते, उपस्थित नव्हते ग्राउंडला. तुम्ही त्या ग्राउंडची लिस्ट बघू शकता रत्नागिरीची, जेवढे मुलं तिथे उपस्थित नव्हते काही नाही. म्हणून तुम्हाला मी अजून एकदा सांगतो की जे जे जिल्हे आपण निवडले त्या जिल्ह्याची पहिले माहिती काढली आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला SAFE ZONE सांगतोय की या SAFE ZONE मध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. आता कसं आहे, रत्नागिरीमध्ये जर तुमचं ग्राउंड असेल चाळीस प्लस, कारण की रत्नागिरी ज्या जिल्ह्यातले मुलं आहेत, रत्नागिरी जिल्ह्यातले मुलं ते जिल्हा त्या तिथलेच मुलं फॉर्म भरतात, म्हणजे राजापूर असो किंवा तालुक्यातले ते वेगवेगळे तिथले मुलं रत्नागिरी जिल्ह्यात फॉर्म भरतात जवळच्या जवळ. पण आपल्या इकडचे पण मेन म्हणजे विदर्भातले असतील, पश्चिम महाराष्ट्रातले असतील, इकडचे पण मुलं कोकण विभागामध्ये फॉर्म भरतात आणि खूप मुलं फॉर्म भरून पण इकडे जर त्यांचं ग्राउंड, आता कसं आहे, तुम्ही जर तिकडे फॉर्म भरत असाल रत्नागिरीला, बघा रत्नागिरीला काय करतात मुलं, फॉर्म भरतात. रत्नागिरीला जेव्हा फॉर्म भरतात तिकडे तर ग्राउंडला ग्राउंडला कोणीच जात नाही, बराबर, ग्राउंडला कोणीच जात नाहीये. फॉर्म तर सगळेच भरतात पण ग्राउंडला कोणीच जात नाही. प्रॉब्लेम मेन तिथं आहे. जर एक्झाम्पल सांगायला गेलं, प्रॉपर रत्नागिरी जिल्ह्याचा एखादा विद्यार्थी आहे तर त्याची जर तयारी असेल चांगली चाळीस प्लसची तयारी आहे तर त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्येच फॉर्म टाकला पाहिजे. एवढं माझं सजेशन आहे, पुढचं जे आहे ते तुमच्या मनावर. पण ज्याचा चाळीस प्लस जर ग्राउंड असेल रत्नागिरीमध्ये, जो विद्यार्थी रत्नागिरी जिल्ह्यातला असेल किंवा रत्नागिरी विभागातला असेल तर त्यांनी त्याच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकला तर चालेल, पण कास्टनुसार किंवा त्यांच्या विभागामध्ये किती जागा आहेत त्याच्यानुसार त्यांनी तिथे फॉर्म टाकला पाहिजे. पण चाळीस प्लस जर ग्राउंड असेल तो विद्यार्थी तिथे फॉर्म टाकू शकतो. आणि लेखीला रत्नागिरीला पंच्याऐंशी प्लस जर असेल आणि महिला उमेदवार असो किंवा स्पोर्ट असो, माजी सैनिक असो, यांच्यासाठी खूप सुवर्ण संधी आहे, म्हणून ते विद्यार्थी तिथे फॉर्म भरू शकतात. आता पण मी तुम्हाला सांगतोय की आपल्या इकडे कसं आहे, पश्चिम महाराष्ट्रातले विदर्भ मुलं जे जे फॉर्म तिकडे रत्नागिरी साईडला टाकतात तिकडे त्या साईडला जास्त करून ग्राउंडला कोणी जात नाहीये बघा. कारण कसं आहे, मुलं काय करतात, चार जागी फॉर्म भरतात. किती जागी?
चार जागी फॉर्म भरतात. चार जागी फॉर्म भरल्यानंतर त्यांचं दोन जागी पंचेचाळीस प्लस जर ग्राउंड आला असेल तर ते इकडे रत्नागिरीला का जातील? रत्नागिरीला जायचा त्यांचा प्रश्न येत नाहीत. पण काही काही मुलं कसं आहे, जेव्हा रिसर्च करतात, मी तुम्हाला ते पण सांगितलं होतं, अनालिसिस जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत आपल्याला कळत नाही की बाबा आपण कोणता जिल्हा निवडावा, कोणता जिल्हा निवडू नये. म्हणून खूप जणांना असा प्रश्न असतो की सर आम्ही रत्नागिरी जर जिल्हा निवडला तर खरंच आपला स्कोर बरोबर येईल का? म्हणून खूप जणांना असा प्रश्न असेल. रत्न मी अजून पण सांगतो, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता, पण तुमचं ग्राउंड किती असलं पाहिजे? तुमचं ग्राउंड असलं पाहिजे चाळीस प्लस आणि लेखीला किती पाहिजेत? लेखीला पंच्याऐंशी प्लस तुम्हाला असलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही रत्नागिरीला फॉर्म टाकू शकता. पण मी तुम्हाला सांगितलं, असं पण लक्षात ठेवा, जे मुलं रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, मुलं मुली वगैरे, त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाका. कारण की कसं आहे, चाळीस प्लस आणि पंच्याऐंशी प्लस जर तुमची लेखीची तयारी असेल किंवा ग्राउंडची तयारी असेल तर तुम्ही तुमच्या तिथे फॉर्म भरू शकता. कारण की खूप असे प्रश्न आहेत आणि खूप म्हणजे वेगवेगळे मनात तुमच्या प्रश्न असतील की सर आम्ही रत्नागिरी जिल्ह्यातच का भरू, कारण की ऑलरेडी इथं खूप फॉर्म येतात. तुमच्या जिल्ह्यामध्ये जेवढे फॉर्म येतात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तेवढे मुलं तिकडे अवेलेबल नसतात. जर तुम्ही दोन हजार चोवीस ची लिस्ट बघितली तर अबसेंट मुलांची लिस्ट खूप आहे, खूप मुलं अबसेंट आहेत, बराबर. एवढी अबसेंट मुलं आहेत की तुम्ही सांगू नका ग्राउंडला कोणी हजर झालेलं नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगतो की रत्नागिरीला जे मुलं फॉर्म भरत असतील, ज्या मुलांची तयारी असेल त्या मुलांचं ग्राउंड ग्राउंड बरोबर म्हणजे ग्राउंड जे आहे इकडे तुमचं ग्राउंड असलं पाहिजे चाळीस प्लस आणि लेखी असले पाहिजे पंच्याऐंशी प्लस. म्हणून तुम्हाला मी सांगतो की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणी फॉर्म भरत असतील त्यांचं ग्राउंड चाळीस प्लस आणि लेखी पंच्याऐंशी प्लस असणं गरजेचं आहे. आज आपण सगळ्या जिल्ह्याविषयी बोलणार आहे. तुम्हाला मी सगळ्या जिल्ह्यांचं SAFE ZONE सांगणार आहे. त्या SAFE ZONE मध्ये तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण की जोपर्यंत आपण अनालिसिस करत नाही तोपर्यंत आपण व्हिडिओ टाकत नाही किंवा लाईव्ह येत नाही. म्हणून मी तुम्हाला पहिले पण माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आज आपण सगळ्या गोष्टीचा अनालिसिस केलेलं आहे की तुमच्या जिल्ह्यासाठी तुमचा SAFE ZONE कोणता आहे, त्या SAFE ZONE मध्ये तुम्ही फॉर्म टाकू शकता. आता बघा, रत्नागिरी जिल्ह्यासाठी चाळीस प्लस बराबर आणि लेखीला पंच्याऐंशी प्लस ज्या मुलांना ग्राउंड आहे असा ट्रॅक तो क्रॅक करू शकतो, असा ट्रॅक चाळीस बराबर, असा चाळीस प्लसचा ज्याचा स्कोर येऊ शकतो, चारशे मीटरचा ट्रॅक म्हणजे एकदम चारशे मीटर तो मारू शक सोळाशे मीटर मारू शकतो, त्यांनी रत्नागिरीला फॉर्म भरा. पण त्यांना कसं चाळीस प्लसचा स्कोर लागेल. अजून एकदा सांगतोय, रत्नागिरीला कोणतेही विद्यार्थी असो, तो विद्यार्थी रत्नागिरीचा जरी असला त्याचा स्कोर चाळीस प्लसचा असला आणि लेखीला पंच्याऐंशी प्लस जर असले, महिला उमेदवार जरी असला तरी महिला उमेदवार जरी असला तुम्ही तरी पण तुम्ही रत्नागिरीला फॉर्म भरू शकता आणि रत्नागिरी जिल्ह्यातला असला असला तरी पण तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. आता दुसरी गोष्ट बघा, कारण की मी तुम्हाला सर्व सांगणार आहे महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत, आता आपण सगळ्या जिल्ह्यांविषयी माहिती घेणार आहे. बघा, महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत सगळ्या जिल्ह्यांविषयी आपण माहिती घेणार आहे. आता गोंदिया जिल्हा बराबर, गोंदिया जिल्ह्यामध्ये तुम्हाला ग्राउंडला किती मार्क लागतील? ग्राउंडला गोंदिया जिल्ह्याला लागतील किती मार्क? चाळीस मार्क लागतील तुम्हाला ग्राउंडला. किती लागतील? चाळीस प्लस. किती? चाळीस प्लस. आता तुमच्या मनातले प्रश्न जे जे असतील मी तुम्हाला पहिले पण सांगितलेलं आहे, तुमच्या कास्टनुसार बघा, आता पण सांगतो मी तुम्हाला, तुमच्या कास्टनुसार किती जागा आहेत त्या जागेनुसार तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. की सर माझ्या कास्टनुसार तिथे पाचच जागा मी फॉर्म भरू का, असे प्रश्न विचारू नका तुम्ही. कारण का की एक जरी जागा असली आणि तुमचं एवढं ग्राउंड जर असलं चाळीस प्लस आणि पेपर तुमचा असला गोंदियाला समजा नव्वद प्लस पेपर जर एक्झाम असेल, कारण की कसं आहे आपण अनालिसिस केलंय आणि SAFE ZONE तेच सांगतोय आपण, SAFE ZONE जो सांगतोय मी तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल तिथे तुम्हाला फॉर्म टाकायचा नाही तर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता, ते तुमची इच्छा, समोरची जी आहे ती तुमची इच्छा. पण जो व्यक्ती गोंदियाला फॉर्म टाकणार आहे त्याचा ग्राउंड चाळीस प्लस पाहिजे आणि लेखीला नव्वद प्लस मार्क लागतात म्हणजे लागतातच. मी आता पण सांगतो, महिला उमेदवार असतील किंवा पुरुष उमेदवार असतील, जे मुलं असतील, जे टाकणारे असतील, माजी सैनिक वगैरे, माजी सैनिकाचे म्हणजे मार्क थोडे कमी जास्त होतील, पण महिला पुरुष उमेदवारांसाठी सांगतो SAFE ZONE चाळीस प्लस मार्क आणि ग्राउंडला ग्राउंडला चाळीस प्लस मार्क आणि लेखीला नव्वद प्लस मार्क तुम्हाला पाहिजेत म्हणजे पाहिजेत. हा तुमच्यासाठी SAFE ZONE आहे. आज आपण सर्व जिल्ह्याची माहिती घेणार आहे, सर्व जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे की कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती किती म्हणजे मार्क तुम्हाला ग्राउंडला लेखीला पाहिजे. म्हणून तुम्ही ही लिंक जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण त्या जिल्ह्याविषयी माहिती कळाली पाहिजे. आणि जरी तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही कमेंट करू शकता. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला अजून सांगतोय, सर बॅट्समॅनचा जागा कशा असतात, जनरल म्हणून मुलांचा जागा देतात का वेगळे देतात? हा, बॅट्समॅन विषयी आपण बोलणार आहोत, पण पहिले तुम्हाला मी ग्राउंड विषयी सगळी माहिती, ग्राउंड आणि लेखी विषयी सगळ्या जिल्ह्याची जे SAFE ZONE आहेत, जे जे मुलं आता फॉर्म भरतायत किंवा ज्यांचे फॉर्म भरणं बाकी आहेत, पहिले आपण त्याच्याविषयी बोलू. मग बॅट्समॅन वगैरे जे पद आहे त्याच्याविषयी आपण बोलणार आहे, सगळ्या गोष्टी बोलणार आहे. पण पहिले जो आपला मुद्दा असतो तो मुद्दा क्लिअर जर केला आपण सगळे डाऊट तुमच्या नंतर क्लिअर करू शकतो. पहिले आपण जर आपल्या मुद्द्यावर बोललो नाही, दुसऱ्याच मुद्द्यावर भरकटत गेलो, मग त्या विषयाला महत्व नसते मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला सांगतो की ग्राउंड आणि लेखी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म टाकायचे आहेत, आता आपण त्याच्याविषयी बोलतोय, बरोबर. तर त्याच्याविषयी जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. तर बघा, आता मी तुम्हाला सांगितलंय की गोंदिया जिल्ह्यामध्ये बघा, गोंदिया जिल्ह्यामध्ये जर तुमचे ग्राउंड तुमचं ग्राउंड जर असेल चाळीस प्लस आणि लेखी असेल नव्वद प्लस, तर याच्यासाठी तुम्हाला तयारी जर असेल की बाबा चाळीस प्लस आहे आणि लेखी नव्वद प्लस आहे, तर तुमच्यासाठी सगळ्यात चांगला SAFE ZONE जिल्हा आहे हा. म्हणून तुम्हाला सांगतो, ज्या ज्या जिल्ह्याची मी माहिती काढलेली एवढे SAFE ZONE आहेत. पण तुमच्यात जर अजून असेल बाबा नाही कडे मी अजून काहीतरी नवीन करू शकतो, जर अजून या पंच्याऐंशीचे नव्वद करू शकतो, तर तुमच्यासाठी तुमची वर्दी शंभर टक्के फिक्स आहे. पण मी तुम्हाला SAFE ZONE सांगत आहे की ज्याच्यामध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट तुमची वर्दी फिक्स आहे, तेवढे मार्क असणं गरजेचं आहे. कारण की आपण सगळ्या जिल्ह्याची पहिले अनालिसिस केले की ज्या ज्या विद्यार्थ्याला मी तुम्हाला ज्या ज्या विद्यार्थ्याला फॉर्म टाकायचा त्यांनी त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाकू शकता. आता मागच्या वर्षी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आले, एवढे फॉर्म आले, हे सगळं जर सांगत बसलो मी तुम्हाला तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय की पालघर जिल्ह्यामध्ये आता जे जिल्ह्यात महाराष्ट्रातले सगळे जिल्हे आपण घेणार आहेत, स्टेप बाय स्टेप घेणार आहे. पालघर जिल्ह्यामध्ये ग्राउंड तुम्हाला अडोतीस प्लस असणं गरजेचं आहे, लेखीमध्ये पंच्याऐंशी प्लस असणं गरजेचं आहे. तर हा SAFE ZONE आहे, तर तुम्ही पालघरला फॉर्म टाकू शकता. त्याच्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चाळीस प्लस असणं तुम्हाला गरजेचं आहे आणि लेखीला पंच्याऐंशी प्लस असणं गरजेचं आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, बरोबर. गोंदियामध्ये तुम्हाला ग्राउंडला चाळीस प्लस मार्क असणं गरजेचं आहे, लेखीला नव्वद प्लस असणं गरजेचं आहे. मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की जे मुलं फॉर्म भरायचे बाकी असतील पोलीस भरतीचे, ज्यांचे ज्यांचे फॉर्म पोलीस भरतीचे भरणं बाकी आहेत त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. कारण की तुम्ही खूप असे खूप व्हिडिओ बघितले असतील, सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं असेल, एका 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 जिल्ह्याविषयी माहिती दिली असेल, पण आपल्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या महाराष्ट्रातील जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्याविषयी सगळे म्हणजे सगळी माहिती तुम्हाला जे जे SAFE ZONE आहेत तेथे तुम्ही फॉर्म टाकू शकता, त्याविषयी आपण बोलत आहोत. तुम्हाला मी अजून सांगतो मित्रांनो की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चाळीस प्लस ग्राउंड आणि पंच्याऐंशी लेखी पाहिजे. गोंदिया जिल्ह्यामध्ये चाळीस प्लस ग्राउंड नव्वद प्लस लेखी पाहिजे. आता आपण सिंधुदुर्ग जिल्हा बघूया. बघा सिंधुदुर्गमध्ये ग्राउंड अडोतीस प्लस पाहिजे तुम्हाला SAFE ZONE साठी. किती पाहिजे? अडोतीस प्लस. म्हणून कसं आहे, जे स्थानिक असतात तिथले मुलं बराबर ते तिथे फॉर्म भरू शकतात. ज्यांचं ग्राउंड अडोतीस प्लस आहे ते तिथे फॉर्म भरू शकतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले जे जे मुलं आहेत ते तिथे फॉर्म भरू शकतात ज्यांचं ग्राउंड अडोतीस प्लस आहे. पण जर तुमचं ग्राउंड चाळीस पंचेचाळीस प्लस असेल तर तुम्हाला SAFE ZONE नाही, तुमची वर्दी शंभर टक्के फिक्स आहे. म्हणून मी तुम्हाला काय सांगतोय, हे SAFE ZONE सांगतोय. SAFE ZONE की बाबा तुम्हाला तिथे शंभर टक्के चान्सेस आहेत. जर तुमचं ग्राउंड पंचेचाळीस असेल किंवा पन्नास असेल तर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. म्हणून तुम्हाला तिथे काही अडचण नाहीये, तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. आणि अजून सगळ्यात दुसरा प्रश्न अजून असा मुलांना पडतो की सर आम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म टाकतो त्या जिल्ह्यामध्ये आमच्या जागा कमी आहेत किंवा कास्टनुसार आरक्षणानुसार आमच्या जागा एवढ्या नाही तिथे, तर आम्ही खरंच तिथे फॉर्म टाकला पाहिजे का? जे मी तुम्हाला सांगत आहे डिटेल ही माहिती सगळ्या जिल्ह्यांची माहिती सांगत आहे, त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही सेफ झोन, सेफ झोन म्हणजे तुमचे तिथे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के तुमचे तिथे चान्सेस आहेत. पंच्याऐंशी ते नव्वद टक्के तुमचे त्या जिल्ह्यामध्ये चान्सेस आहेत. पण जो सेफ झोन मी तुम्हाला सांगत आहे, जर तुमचा पाच किंवा दहा पाच किंवा दहा मार्काने जर तुमचा पेपर पंच्याऐंशी आहे ना, जर तुमचा पंच्याऐंशीचा पंच्याण्णव जर पेपर झाला तर तुमची वर्दी शंभर टक्के फिक्स आहे ना, तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये येऊ शकता ना काही. पण मी जो सेफ झोन सांगत आहे इथे चान्सेस खूप आहेत, पण तुमच्या कास्टनुसार तिथे किती जागा आहेत त्या पद्धतीने बघा. पण मी जे ग्राउंड लेखीचं सांगत आहे की एवढे जर तुम्हाला मार्क येत असतील तर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. आता बघा इथे काय आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मी तुम्हाला सांगितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अडोतीस प्लस नव्वद प्लस मार्क जर तुम्हाला असतील तर तुम्ही मा तिथे फॉर्म भरू शकता. दुसरी गोष्ट, ज्यांचं ग्राउंड अडोतीस प्लस असेल, आता काही जणांचे प्रश्न असा आहेत की सर माझं ग्राउंड तीस प्लस आहे. बघा तुमचं ग्राउंड जर तीस प्लस असेल तर तुम्ही प्लीज फॉर्म भरू नका तिथे. पण तुम्ही जर माजी सैनिक असाल किंवा विविध स्पोर्ट कोट्यामध्ये जर येत असाल तर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. पण महिला आणि पुरुष उमेदवार जे आहेत कास्टनुसार येत असतील, तीस प्लस ग्राउंड असेल तर तुम्ही फॉर्म भरू नका, कारण की तुम्हाला अजून तयारी करणं गरजेचं आहे, अजून आपल्याकडे वेळ आहे. आता काही जणांचे प्रश्न आहेत की सर आमचं ग्राउंड तीस प्लस आहे तर तीस प्लस ग्राउंड जर असलं तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो नंतरला, कारण की तुम्ही लेखीसाठी क्वालिफाय होऊ शकणार नाहीये. त्याच्यासाठी मी सांगतोय तुम्हाला की बाबा तुमचं तीस प्लस असेल ना तुम्ही अजून तयारी करा आणि तुमचं ग्राउंड अडतीस प्लसच्या पुढे कसं होईल याच्याकडे जास्त लक्ष द्या. कारण कसं आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ग्राउंडला अडतीस प्लस पाहिजे म्हणजे पाहिजे, हा सेफ झोन आहे तिथला, बराबर, हा तिथला सेफ झोन आहे. आणि लेखीला तुम्हाला नव्वद प्लस कंपल्सरी लागतो, सिंधुदुर्गला पण आणि गोंदियाला पण. किती अडतीस प्लस जर सिंधुदुर्गला आहेत आणि गोंदियाला चाळीस प्लस ग्राउंडला आहेत, पण लेखीला दोन्हीकडे सेम लागणार बघा, नव्वद प्लस, नव्वद प्लस या दोन्ही जिल्ह्यामध्ये तुम्हाला मार्क लागणार म्हणजे लागणार लेखीला. जर तुम्हाला नव्वद प्लस मार्क नसतील तर म्हणजे कसं आहे, काही जणांचा अजून प्रश्न असा आहे की सर आम्हाला सत्तर प्लस मार्क आहेत, ऐंशी प्लस मार्क आहेत. मित्रांनो मी तुम्हाला सांगतोय हे जे सेफ झोन जिल्हे सांगतोय तिथे तुम्ही फॉर्म भरू शकता. फक्त एवढं आहे की तुमची जी ग्राउंड आणि लेखी तुमची किती आहे मी त्याच्या हिशोबानं तुम्हाला सांगत आहे की ते अनालिसिस मी पहिले केलं, त्याच्यानंतर आपण लाईव्ह आलेलो आहे आणि तुम्हाला त्याच्याविषयी सगळी माहिती देत आहे. आता बघा, आता आपण कोणते जिल्हे घेतले, पालघर, रत्नागिरी, गोंदिया, सिंधुदुर्ग विषयी सांगितलं. आता रायगड राहिलेला आहे बघा.
रायगडमध्ये तुम्हाला जर ग्राउंडला छत्तीस असतील, महिला उमेदवारासाठी सांगतोय बघा, महिला उमेदवारासाठी जर तुम्हाला रायगडला छत्तीस असतील आणि पुरुष उमेदवाराला जर ग्राउंडमध्ये चाळीस प्लस असेल तर खरंच सांगतो त्यांच्यासाठी रायगड जिल्हा हा SAFE ZONE आहे. कास्टनुसार कास्टनुसार ग्राउंडचे बदलत जाते, पण मी तुम्हाला SAFE ZONE सांगत आहे सगळ्यांना की जर तुमचं ग्राउंड छत्तीस प्लस चाळीस प्लस जर येत असेल तर तुम्ही रायगड जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. आता पण सांगतो. आणि लेखीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये तुम्हाला लेखीमध्ये अठ्ठ्याऐंशी प्लस अठ्ठ्याऐंशी प्लस तुम्हाला मार्क लागतील, एटी एट अठ्ठ्याऐंशी प्लस जर तुमच्याकडे मार्क असतील तर तुम्ही रायगड जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता. आता आपण हे सगळे जिल्हे बघितलेले आहेत, बरोबर. आता जे जे जिल्हे राहिलेले आहेत त्या जिल्ह्याविषयी आपण आता माहिती घेणार आहे, बरं. आणि मेन म्हणजे मी तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं की आपण अनालिसिस केलंय, त्या अनालिसिस मधून त्या अनालिसिस मधून आपण सगळं तुम्हाला सांगत आहे. तर त्याच्यासाठी तो SAFE ZONE आहे मित्रांनो तुमच्यासाठी. तुम्ही त्या SAFE ZONE नुसार तुमचे जे जे प्रश्न असतील तुम्ही ते कमेंट करू शकता मला. आता आपण एवढे तर जिल्हे घेतलेले आहेत, आता जे बाकीचे जिल्हे आहेत त्याच्याविषयी आपण आता माहिती घेणार आहे. बघा, जर तुमचे काही प्रश्न असतील तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. मी तुम्हाला आता पण सांगतोय तुम्ही तुमचे प्रश्न मला विचारू शकता, बराबर. तुमचे जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न विचारू शकता. आपण आता बाकीचे जिल्हे घेणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुमचे जे जे प्रश्न असतील तुम्ही ते प्रश्न मला मित्रांनो जर तुमचे काही जरी प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. नेटवर्कचा प्रॉब्लेम झाल्यामुळे.